छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणाच्या कामाची महापालिका अधिकाऱ्यांनी पाहणी केली आणि गती देण्याचे आश्वासन दिले.
सोलापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील सुरू असलेल्या मजबूतीकरण व सुशोभीकरण कामाची पाहणी केली. यावेळी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, राजन जाधव, भाऊ रोडगे, तात्यासाहेब वाघमोडे, देवीदास घुले, गिरीश देवकते, सोमनाथ मस्के आदी मान्यवर उपस्थित होते. या पाहणी दरम्यान महाराजांच्या पुतळ्याच्या मजबूतीकरण आणि परिसरातील सुशोभीकरणाबाबत सविस्तर चर्चा झाली. शिवप्रेमी संघटनांनी कामाच्या दर्जाबाबत तसेच गतीबाबत गांभीर्याने सूचना मांडल्या. त्या प्रशासनाने प्रत्यक्षात उतरवाव्यात अशी मागणी करण्यात आली. या संदर्भात अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी काम किती दिवसात पूर्ण होणार याचे लेखी पत्र देण्याचे मान्य केले. तसे न झाल्यास तमाम शिवप्रेमींच्या वतीने आंदोलन उभारले जाईल असा इशारा उपस्थितांनी दिला.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाचं काम मागील एक वर्षापेक्षा जास्त काळापासून सुरू आहे. या प्रश्नावर सोलापूर शहर जिल्ह्यातील शिवप्रेमींमध्ये संतापाची भावना निर्माण झालेली आहे. त्याबद्दल वारंवार महानगरपालिकेमध्ये मिटिंगा झाल्या. महापालिकेने वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीपूर्वी काम करू, संभाजी महाराज जयंतीला काम करू, राज्याभिषेक दिनाला काम संपवू अशी खोटी आश्वासनं दिली. त्यामुळे शिवप्रेमींनी संतप्त होऊन महापालिका आयुक्तांकडे मागणी केलेली होती की लवकरात लवकर काम संपवा, नाहीतर आंदोलन होईल. शिवप्रेमींच्या या भावनांची दखल घेत आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि या कामाची जबाबदारी असलेल्या नगर अभियंता अकुलवार मॅडम यांनी पुतळ्याच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत आज या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला 10 जानेवारी पूर्वी काम संपवू असं लेखी पत्र देण्याचं सांगितलं आहे.